निंबळक परिसरात पुन्हा बिबट्याचा हल्ला, संतप्त ग्रामस्थांचे वन विभागाविरोधात आंदोलन. अहिल्यानगर नगर तालुक्यातील खारेकर्जुने येथे चिमुकलीवर झालेल्या बिबट्याच्या हल्ल्याची धास्ती अद्यापही कायम असताना अवघ्या 2 दिवसात निंबळक परिसरातही बिबट्याने हल्ला चढवल्याची घटना घडली. सलग घडणाऱ्या या घटनांमुळे संपूर्ण पंचक्रोशीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. निंबळक येथे ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्र येत वन विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडले. गावातील सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चालल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी तात्काळ आणि ठोस कारवाई करण्याची मागणी प्रशासनापुढे ठामपणे मांडली. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की परिसरात सतत वावरत असलेला बिबट्या हा कोणत्याही क्षणी गंभीर अनर्थ घडवू शकतो. त्यामुळे बिबट्याला त्वरित शोधून पकडावे आणि आवश्यक ती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी प्रशासनासमोर ठेवली. यावेळी पंचक्रोशीतील सर्वच गावांमधील नागरिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले. आंदोलनात जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके यांच्यासह सर्व पंचायत क्षेत्रांमधील प्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या रोषाची दखल घेत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पथके वाढवून शोध मोहीम राबविण्याचे तसेच सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान 2 दिवसात 2 हल्ल्यांमुळे स्थानिकांमध्ये निर्माण झालेला तणाव अजूनही कायम असून वन विभागाने प्रत्यक्षात काय आणि कितपत जलद कारवाई केली जाते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.